खालापूर जिल्हा परिषद शाळेत बाल वारकरी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. पंढरीच्या वारीची परंपरा ही आपली वारकरी संस्कृती आहे. यातूनच सामाजिक समता, ऐक्य आणि बंधुभाव जोपासण्यासाठी खालापूर गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत धार्मिक सण साजरे होत असतात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खालापूर येथे बाल वारकरी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. आषाढी एकादशी निमित्त बालदिंडी मंगळवारी उत्साहात संपन्न झाली. विद्यार्थ्यांनी हाती भगवा पताका फडकवत टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि पांडुरंगाचे भजन आणि नामघोष करत दिंडी उत्साहपूर्वक वातावरणात पार पडली. शाळेच्या शिक्षिका, पालकांनी फुगडी घातली. खालापूर शहरातून बालदिंडी काढण्यात आली. बालवेशभूषेतील विठ्ठल रुक्मिणी सर्वांच्या आकर्षणाचा भागच बनला होता. काही विद्यार्थ्यांच्या डोक्यावर तुळस वृंदावन आणि झाडांची रोपे होती. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.